या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
खासदार प्रणिती शिंदे यांचा मंगळवेढा तालुक्यातील गणेशवाडी व ममदाबाद शेत गावफट गावभेट दौरा संपन्न. शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळावी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील गणेशवाडी व ममदाबाद शे या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारावर तीव्र शब्दा शब्दात टीका केली. शेतकऱ्यांना वेळेवर सिंगल फेज व थ्री फेज वीज उपलब्ध होत नसल्याने त्यांचे मोठे नुकसान होत आहे. हा अन्याय मी गप्प बसून सहन करणार नाही. तुमची लोकप्रतिनिधी म्हणून मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले आहेत, असे खासदार शिंदे म्हणाल्या. गावकऱ्यांनी सांगितले की या भागात दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. सायंकाळी पाच ते आठ या वेळेत वीज पुरवठा बंद राहिल्याने शेतकऱ्यांना व जनावरांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या समस्येवर उपाय करण्याचे आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले. इथून पुढे जा पुढे जर अशा प्रकारे अन्याय झाला तर तुम्ही मला कळवा, मी तुमच्यासोबत आहे, असे आश्वासन त्यांनी ग्रामस्थांना दिले. गावभेट दौऱ्यात ग्रामस्थांनी विविध प्रश्न व विकास कामांच्या मागण्या मांडल्या. या संदर्भातही लवकरच कार्यवाही करण्याचे आश्वासन खासदार शिंदे यांनी दिले. या कार्यक्रमास तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रशांत साळे, प्रदेश सचिव रविकिरण कोळेकर, शहराध्यक्ष राहुल घुले, माजी सभापती संभाजी गावकरे, गणेशवाडीचे आबासाहेब लांडे, सरपंच सौ इंगोले दत्तू सर तसेच ममदाबाद शे येथील भीमराव पाटील, बंडू जुंदळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.